हरभरा पिकामध्ये फुलांची संख्या वाढण्यासाठी किंवा अधिक फुलं लागण्यासाठी आपण कोणती फवारणी करायला हवी, चला तर पाहूया. मित्रांनो, ही फवारणी आपल्याला हरभरा पिकाच्या फुलोऱ्याच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये घ्यायची आहे, म्हणजेच पेरणीनंतर जवळपास 45 ते 50 दिवसानंतर. याच्यामध्ये तुम्ही 05234 5 ग्रॅम घेऊ शकता. टॉनिकमध्ये जर पाहिलं तर टाटा बहार 2 मिली घ्या किंवा फंटॅक प्लस 1 मिली घ्या, दोन्हीपैकी कोणतंही एक टॉनिक घ्या. मग रोको नावाचं बुरशीनाशक 2 ग्रॅम आणि प्रोक्लेम नावाचं कीटकनाशक अर्धा ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे. मित्रांनो, आता सांगितलेल्या सर्व सामग्रीचं प्रमाण 1 लिटर पाण्यासाठी आहे. चारही घटक चांगल्या प्रकारे विरघळून घ्या आणि आपल्या प्लॉटवरती फवारणीसाठी याचा वापर करा. फवारणी करताना फवारणी सकाळी 11च्या आत किंवा सायंकाळी 4च्या नंतर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, फवारणी करण्यापूर्वी जमिनीमध्ये हलकासा पाण्याचा ओलावा असणं खूप गरजेचं आहे. आणि हो, तुम्हाला जर मी बनवलेलं हरभरा पिकाचं संपूर्ण शेड्यूल हवं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला लगेच मेसेज करा. चला तर मग दिलेली माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.